shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा shaharachi khabarbat या बातमीपत्रात. जुन्या वादातून एकाचा दगडाने ठेचून खून करून पसार झालेल्या परप्रांतीय आरोपीला कोतवाली पोलिसांनी अवघ्या 24 तासात अटक केली. अशोक कुमार अमरजीत असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव असून या प्रकरणी प्रमोद दीपचंद विश्वकर्मा यास अटक करण्यात आली आहे. शहरातील काटवन खंडोबा परिसरातील आगरकर मळ्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर आरोपीने अशोक अमरजीत यास दगडाने ठेचून ठार मारले होते. ही घटना मंगळवारी रात्री घडली असून आरोपी हा पळून जाण्याच्या तयारीत होता. त्याला पोलिसांनी केडगाव येथून मोठ्या शिताफीने अटक केली आहे. शहर उपनगर परिसरात महापालिकेने केलेल्या सर्वेक्षणात 384 परवाना धारक होल्डिंगसह तब्बल 83 अनधिकृत होल्डिंग आढळले आहेत. तसेच 44 होल्डिंगचा परवाना संपुष्टात आलेला आहे. हा सर्व होल्डिंग्ज मालकांना तत्काळ नोटिसा बजावण्याचे आदेश प्रभाग अधिकाऱ्यांना देण्यात आले आहेत. येत्या सोमवारपासून अनधिकृत होल्डिंग उतरवण्याची कारवाई करण्यात येणार असल्याचे अतिरिक्त आयुक्त सौरभ जोशी यांनी सांगितले. सावेडी प्रभाग कार्यालयाच्या हद्दीत 38 तर माळीवाडा कार्यालयाच्या हद्दीत 15, झेंडीगेट येथे 21 व बुरुडगाव कार्यालयाच्या हद्दीत 9 असे 83 अनधिकृत होल्डिंग आढळून आले आहेत. तसेच परवाना संपुष्टात आलेले 44 होल्डिंग असल्याचं तपासणीत समोर आलंय. या सर्वांना तत्काळ होल्डिंग काढून घेण्याच्या नोटिसा बजावण्यात याव्यात. सोमवारपासून प्रत्यक्षात कारवाई सुरू करावी असे आदेश अतिरिक्त आयुक्त जोशी यांनी दिलेत. नगर पाथर्डी रोडवर भिंगार जवळ एकाने मद्यप्राशन करून भरधाव वेगात वाहन चालवून ST बस चालकाला धडक दिली. त्यानंतर चालक वाहनकाला मारहाण करत दगड फेकून बसवर काच फोडण्यात आल्याची घटना सोमवारी रात्रीच्या सुमारास घडली. या घटनेनंतर गोळा झालेल्या जमावाने दारूच्या नशेत असलेल्या आरोपीला चांगलाच चोप दिलाय. याबाबत वाहन चालक दादासाहेब लक्ष्मण जाधव यांनी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. फिर्यादी हे अंबड आगाराची बस घेऊन नगर कडून जालन्याकडे पाथर्डी रोडने जात असताना हेरिन मंथन समोर आरोपीला अमोल प्रकाश गुड या दारूच्या नशेत भरधाव वेगात चारचाकी वाहन चालवत आला असल्याने त्यास भरधाव धडक दिली.
कचरा, प्लास्टिक आदी साहित्य हटवून नदी नाल्यांचे प्रवाह मोकळे करावेत. अल्पवयीन स्थितीत अधिकाऱ्यांनी त्यांचे मोबाईल फोन बंद ठेवू नयेत, अशा सूचना महापालिका आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी अधिकाऱ्यांना दिल्यात. पावसाळ्यापूर्वी शहरातील नैसर्गिक आपत्ती, पूर प्रतिबंधक व आपत्ती व्यवस्थापक यावर विविध उपाययोजना करण्यासंदर्भात बुधवारी महापालिकेने बैठक झाली. आयुक्त डॉक्टर पंकज जावळे यांनी बैठक घेऊन अधिकाऱ्यांना विविध सूचना दिल्या. ते म्हणाले, कुठल्याही कर्मचारी अधिकाऱ्यांनी या काळामध्ये सुट्टीवर जाऊ नये. तसेच अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांनी आपला मोबाईल फोन बंद करू नये, जेणेकरून शहरातील नागरिकांना अल्पकालीन मदत तातडीने आपल्याला मदत देता येईल. वीज वितरण कंपनीकडून शनिवारी सकाळी 11 ते सायंकाळी 5 या वेळेत शटडाऊन घेण्यात येणार आहे. त्यामुळे शहराच्या मध्यवर्ती भागासह उपनगराला एक दिवसीय उशिराने पाणी पुरवठा होणार असल्याचे प्रशासनाने माहिती दिली आहे. महापालिका मान्सून पूर्व देखभाल व दुरुस्तीच्या कामासाठी हा शटरडाऊन घेण्यात येणार आहे. यावेळेत महापालिकेच्या वतीने शहर पाणीपुरवठा योजनेवरील महत्त्वाच्या दुरुस्तीचे काम करण्यात येणार आहेत. दरम्यानच्या काळात मुळानगर विळद येथून होणाऱ्या पाण्याचा उपसा बंद राहणार आहे. त्यामुळे शहर पाणी वितरणाच्या टाक्या भरता येणार नाहीत. त्यामुळे शनिवारी बोल्हेगाव, नागापूर, सावेडी उपनगरातील Gulmohar road, pipeline road, Laxminagar, Suryanagar, Nirmalanagar, Mukundnagar तसेच सारसनगर, बुरुडगाव रोड, केडगाव नगर, कल्याण रोडवरील शिवाजीनगर परिसर आदी भागातील 11 नंतरच्या पाणी वाटपाच्या भागास पाणी पुरवठा होऊ शकणार नाही. या पाणीपुरवठा रविवारी होईल. शहरातील पाणीपुरवठा एक दिवस बंद करून उपनगराच्या भागात जास्त दिवस रोटेशन आलेले आहेत अशा भागात पाणीपुरवठा करण्यात येईल. तरी नागरिकांनी पाण्याचा वापर काटकसरीने करावा असे आवाहन महापालिका प्रशासनाने दिले आहे. शहराच्या खबरबात या बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
इलेक्ट्रॉनिक क्षेत्रातील ahmednagar जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सी. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सी. 155 पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, 28 पेक्षा अधिक जगतविख्यात ब्रँड्स येथे उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती refrigerator, air conditioner, cooler, washing machine यांसारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. HDFC, Bajaj finance, TVS यांसारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. Ram agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.